नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. आज आपल्याला प्रत्यक्ष कर विवाद से विश्वास योजनेसंदर्भात थोडीशी माहिती देऊ इच्छितो. आपल्याला कल्पना असेल की ज्या वेळेला अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प सादर केला होता, त्यामध्ये त्यांनी अशी कॅटेगॉरिकली घोषणा केल्या होत्या की सरकार फक्त नुसतं करच वाढवणार नाहीये, तर कराचं सुलभीकरण करणार आहे, करदात्यांच्या सेवा वाढवणार आहे आणि करनिश्चिती नक्कीच प्रदान करणार आहे. त्या व्यतिरिक्त वादविवाद जे काही सध्या सुरू असतात त्या वादविवादामध्ये कसं मोठ्या प्रमाणामध्ये कमी करता येईल याकडे ते लक्ष घालणार होत्या. दोन हजार चोवीस साली म्हणजे आता यावर्षी या एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून एक प्रत्यक्ष कर विवाद से विश्वास नावाची योजना केंद्र सरकारने घोषित केली आहे. या घोषित करण्यामागे दोन महत्वाची तत्व होती. पहिलं तत्व म्हणजे इन्कम टॅक्स जमा व्हावा आणि जो करदाता आहे त्याला व्याजातनं, शिक्षेतनं, शुल्कातनं आणि दंडातनं पूर्णपणे मुभा द्यावी, हे दोन तत्व त्यामध्ये विचारात घेतली होती. आजच्या तारखेला जर तुम्हाला पाहायचं ठरलं तर साधारणतः दोन कोटी सत्तर लाख ऑर्डर्स झाल्या आहेत आणि त्यामध्ये सरकारला जवळजवळ पस्तीस लाख कोटी रुपये येणं बाकी आहे, कारण ते जी रक्कम आहे ती विविध मंचामध्ये आजही विवादित आहे. तुम्हाला कल्पना असेल की दोन हजार वीस साली विवाद से विश्वास ही योजना पण दाखल झाली होती आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये सक्सेसफुल झाली होती असंही आपल्या लक्षात आहे. एकंदर दीड लाख करदात्यांनी दोन हजार वीस मध्ये या योजनेचा फायदा घेतला होता आणि त्रेपन्न हजार सहाशे चोवीस कोटी रुपयांचा प्रत्यक्ष कर जमा झाला होता. नव्याण्णव हजार सातशे शहात्तर कोटी रुपयाची एकंदर प्रकरणं या योजनेमुळे निकालात आणण्यात आली होती. तर अशा स्वरूपाची ही योजना आहे आणि या योजनेमध्ये आता आपण चर्चा करणार आहोत की या योजनेचा फायदा नक्की कोणाला होणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्यांची आयकर आयुक्त अपील्स यांच्याकडे त्यांची अपील्स पेंडिंग आहे किंवा ज्यांनी हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये दावे दाखल केलेले आहेत तेही आज प्रलंबित आहेत, किंवा DisputeResolution पॅनलकडे त्यांनी अर्ज केला आहे, किंवा टू सिक्स्टी फोर खाली ज्याला आपण म्हणतो रिव्हिजनरी ऑर्डर्स आहेत त्यामध्ये जर समजा अर्ज केला असेल तर ही सर्व प्रकरणे आता या विवाद से विश्वास योजनेखाली मंजूर करण्यात येतील, जर पुढील कंडिशन त्यांनी सॅटिस्फाय केल्या तर. यात एकच मला नमूद करावं असं वाटतंय की यंदाची जी काही वाद से विवाद योजना आहे यामध्ये two sixty three two sixty four खालचे जे काही वितंडवाद आहे, म्हणजे ज्यांना प्रत्यक्षात न्याय मिळालेला नाहीये, पुनर्विचार याचिका त्याला आपण म्हणतो, ही प्रथमच या वाद से विवाद विवाद से विश्वासमध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. काय आहे ही योजना, थोडक्यात समजून घेऊया. जर तुमचं अपील म्हणजे आयकर आयुक्ताकडं किंवा इतर कोणाकडं अपील केलं असेल आणि ते बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रलंबित असेल, पण दाखल केल्याची जी तारीख आहे ती दोन हजार वीस नंतरची आहे, अशा वेळी एकतीस जानेवारी दोन हजार वीस ही तारीख आहे. जर तुमचं अपील एकतीस जानेवारी दोन हजार वीस नंतर दाखल केलंय पण तेच अपील आजही बावीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये त्याच मंचाकडे प्रलंबित आहे, तर अशा वेळी तुम्ही जर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सर्व प्रत्यक्ष कराची रक्कम भरली तर पूर्णतः तुमचं व्याज, दंड, शिक्षा आणि शुल्क हे माफ होणार आहे. पण जर सध्या तुमच्याकडे पैसे नसतील आणि असे पैसे तुम्ही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर जर भरले तर तुम्हाला त्याच्यापेक्षा दहा टक्के रक्कम जास्त द्यायला लागणार आहे. म्हणजे प्रत्यक्ष तुमचा जो कर आहे तो अधिक दहा टक्के म्हणजे एकशे दहा टक्के रक्कम तुम्हाला भरली तर पूर्ण व्याज, शुल्क, दंड आणि शिक्षा ही माफ होणार आहे. हा पर्याय पहिला आहे. दुसरा त्यांनी पर्याय असा सांगितलाय की जर तुम्ही अपील एकतीस जानेवारी दोन हजार वीसच्या अगोदर दाखल केलं असेल परंतु तुमचं अपील बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी देखील प्रलंबित असेल तर अशा वेळी तुम्हाला एकतीस डिसेंबर पर्यंत जर तुम्ही पैसे भरले तर एकंदर प्रत्यक्ष कराच्या एकशे दहा टक्के आणि एकतीस डिसेंबर नंतर जर तुम्ही पैसे भरले तर एकशे वीस टक्के तुम्ही कर भरला तर तुम्हाला जे काही लावलेलं व्याज असेल ते व्याज, शुल्क, दंड आणि शिक्षा ही पूर्णतः माफ करण्यात येणार आहे. हा झाला टॅक्सच्या संदर्भातली योजना.
आता काही ठिकाणी असं तुम्हाला आढळेल की फक्त त्यांनी कर्ज तर भरलाय पण त्याला जी लावलेली पेनल्टी आहे किंवा ज्याला लावलेलं जे व्याज आहे हे अतिरंजित आहे. अशा वेळी त्यांनी दोन पर्याय पुन्हा उपलब्ध केलेले आहेत आणि त्या पर्यायामध्ये त्यांनी सांगितलंय, जर तुम्ही केलेलं जे अपील आहे ते व्याजासंदर्भात असेल, शुल्कासंदर्भात असेल किंवा पेनल्टी संदर्भात असेल तर जर सदर अपील एकतीस जानेवारी दोन हजार वीस नंतर जर दाखल केलं असेल आणि ते बावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत प्रलंबित असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही पंचवीस टक्के रक्कम भरली एकंदर व्याजाची तर बाकीचं पंच्याहत्तर टक्के व्याज, शुल्क, दंड जे आहे माफ करण्यात येणार आहे. आणि तीच रक्कम जर समजा तुम्ही एकतीस डिसेंबर नंतर भरली तर तुम्हाला एकंदर तीस टक्के रक्कम भरावी लागणार आहे, म्हणजे सत्तर टक्के रक्कम माफ होणार आहे. जर तुमचं अपील एकतीस जानेवारी दोन हजार वीसच्या अगोदरचं असेल तर ही रक्कम जी आहे व्याजाची किंवा दंडाची जी आहे ते एकंदर एक तीस टक्के तुम्ही रक्कम भरायची आहे एकतीस डिसेंबर पर्यंत, आणि एकतीस डिसेंबर नंतर जर भरणार असाल तर ही रक्कम पस्तीस टक्के इतकी भरावी लागेल. ही जर रक्कम तुम्ही जर भरली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये बाकीची जी उर्वरित रक्कम आहे ही रक्कम तुमची पूर्णतः करमुक्त होणार आहे. आणखीन एक पाचवा पर्याय यामध्ये असा देण्यात आला आहे की जर समजा अपीलेट ट्रायब्युनल किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या वतीने त्यांनी सांगितल्यावरून जर तुम्ही असं अपील दाखल केलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला आणखीन आता या ज्या सांगितलेल्या रकमेमध्ये आहे याच्यात पन्नास टक्के तुम्हाला सूट मिळणार आहे. या व्यतिरिक्त जी एक नवीन सूचना यामध्ये करण्यात आलेली आहे ती म्हणजे अशी की जर तुमचं उत्पन्न या प्रत्यक्ष वाढीमुळं किंवा कमीमुळं कमी जास्त होणार असेल तर तो पर्याय चालू वर्षाच्या विवरणपत्रामध्ये तुम्हाला ऍडजस्ट करण्याचा पर्याय यामध्ये देण्यात आलेला आहे. आता याच्यात करदात्यांनी काय करायला हवं? करदात्यांनी जर आपली तपासून घ्यावी आपल्याकडे किती त्यामध्ये पॉझिटिव्ह मुद्दे आहेत, आपली व्याजाची रक्कम किती आहे, खर्च किती होणार आहे, हे सगळं विचार करून जर त्यांच्यामध्ये जर पूर्ण पुरावा उपलब्ध असेल तर या योजनेचा फायदा घेऊ नका. पण जर अशी तुमच्याकडे कोणत्या स्वरूपाची जर माहिती नसेल तर आत्ताचा सध्याचा जो पर्याय आहे तो उत्तम ठरावा, हाच या निमित्तानं मला सर्व करदात्यांना संदेश द्यायचा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि वेळ पडली तर आणखीन व्हिडिओ ऐकण्यासाठी पुन्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.